आम्ही पुन्हा सत्त्याण्णवचा प्रस्ताव उपस्थित केला. काल माननीय अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब या ठिकाणी उद्या चर्चेला प्राधान्याने देऊ. काय चाललंय काय? दुसरी लक्षवेधी अडीच तास झाले, दोन लक्षवेधी चालू आहेत. कुठल्या नियमामध्ये बसता अध्यक्ष महोदय? काय चाललंय? पस्तीस पस्तीस लक्षवेधी येऊ नये म्हणून आम्ही स- अब इथं आशिषजी बसलेत. आम्ही बीएससी मध्ये निर्णय केला, सहा लक्षवेध्या घ्या, तास सव्वा तासामध्ये त्या संपवल्या पाहिजेत. अडीच तास झाले, दोन लक्षवेध्या. काय चाललंय काय अध्यक्ष महोदय? आणि प्रत्येक ठिकाणी भाषण.
सन्मान्य सदस्य, पूर्ण पूर्ण चर्चा करायची.
नाही नाही, हे बरोबर नाही. तुम्ही जरी पुण्याचा असला तरी एकट्या पुण्याकरता तुम्हाला न्याय देता येणार नाही अध्यक्ष महोदया.
तुम्ही जोपर्यंत आहात रात्री किती उशिरापर्यंत सभागृह चालवण्याची तयारी आहे, त्याच्यामुळं आपण सगळी चर्चा करणार आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकार संवेदनशील आहे, त्यामुळं आपण काळजी करू नये. पूर्ण चर्चा होईल, सर्वांना संधी दिली जाईल. तुम्ही अजिबात त्याच्यात काळजी करू नये. सरकार चर्चा करायच्यासाठी
जात ऐका जरा, सभागृहाचा वेळ एक मिनिट सुद्धा वाया जात नाहीये. नियमाप्रमाणे सकाळी अकरा वाजता सभागृह सुरू झालं तर पाच वाजता बंद केलं पाहिजे. रात्री कशा करता बसायचं बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत? कोणाकरता बसायचं? काय चालेल अध्यक्ष महोदय? ही पद्धत बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
अनेक वर्ष आपली प्रथा आणि परंपरा आहे. अनेक वेळा मी सुद्धा आमदार म्हणून रात्री बारा वाजता भाषण केलंय.
मग लक्षवेधी रात्री ठेवा, लक्षवेधी रात्री ठेवा.
जाधव साहेब रात्री बारा बारा वाजता भाषण केली आहेत सदस्यांनी.
काय चाललंय?
त्यामुळे आपण सभागृहाचं खोतकर साहेब बोला.
सन्माननीय सन्माननीय भास्कररावजी जाधव, एक मिनिट, एक, एक मिनिट. सन्माननीय भास्करराव सन्माननीय भास्करराव जाधव हे सिनियर सदस्य या सभागृहाचे अध्यक्ष महाराज, त्यांच्या भावना काय आहेत त्यांनी त्या व्यक्त केल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
तास जाणार आहेत, लक्षवेधी घेऊन जाणार नाही, त्यांना भाषण करून निघून जायचं.
पण अध्यक्ष महोदयावरती अशा प्रकारचा हेतू आरोप त्यांना करता येणार नाही अध्यक्ष महाराज.
काय करायचं काका? अध्यक्षांना विचार, पुढची लक्षवेधी घेऊ का लक्षवेधी थांबवू, स्पेशल सिटिंग नाही तर काय होणार आहे?
त्यामुळं त्यांचं तेवढ्यापुरतं जे वक्तव्य आहे ते रेकॉर्डवरून काढून टाकावं अध्यक्ष महाराज. नाही अध्यक्ष भास्करराव, अध्यक्षावरती हेतू आरोप, अध्यक्ष अध्यक्षावरती हेतू आरोप तुम्हाला का?
लक्षवेधीचे विषय असे आहेत की पंचवीस पंचवीस लोक हात वर करणार आहेत. अध्यक्षांना निरोप पाठवा काय करायचं.
तुम्ही पुण्याचे आहात, तुम्ही पुण्याचे आहात, तुम्हाला भास्कररावला नाही, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, त्यांनी तुमचं तुमचं नाव घेऊन तुमच्यावरती हेतू आरोप केला अध्यक्ष महाराज, तेवढं वाक्य तुम्ही रेकॉर्डवरून काढून टाकावं.
बर.